C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडपामधील कार्यकर्ता नकळत अनेक जीवन कौशल्य आत्मसात करण्यास शिकतो. नितीन अग्रवाल. खिवंसरा पाटील शिक्षक संकुलन, गणेशनगर, थेरगाव येथे विद्या आणि कलांचा अधिपती गणरायाची प्राणप्रतिष्ठा विजय लक्ष्मी स्टीलचे सर्वात सर्व अखिल भारतीय उद्योग व्यापार सुरक्षा मंचाचे प्रदेश अध्यक्ष व उद्योजक नितीन अग्रवाल यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. यावेळी क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे माजी व्यवस्थापक सिद्धेश्वर इंगळे, शिवलिंग हुंडेकर, शाळेचे मुख्याध्यापक नटराज जगताप, अश्विनी बाविस्कर, आशा हुले, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. सहशिक्षक श्याम मस्तूद यांनी साकारलेल्या पर्यावरणपूरक शाडू मातीच्या सुबक रेखीव गणरायाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा ढोलताशांच्या गजरात गणरायाच्या जयघोषात करण्यात आली. यावेळी मनोगत व्यक्त करताना उद्योजक नितीन अग्रवाल म्हणाले, गणेश मंडळात कार्यकर्ता म्हणून काम करताना आपण संवाद कौशल्य, समूहात काम करण्याची सवय, समाज उपयोगी काम करण्याची प्रेरणा नकळतपणे आपण शिकतो आणि आपले व्यक्तिमत्व घडत जाते. यावेळी इयत्ता पाचवी व सहावीच्या विद्यार्थ्यांनी ठेका धरायला लावणारे नृत्य सादर केले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी गणेश स्तुतीपर गीत गायन केले. सहशिक्षिका शुभदा कानडे यांनी गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया हे सुरेल गीत गायले, तर सहशिक्षिका सारिका देसाई, पल्लवी वाघ यांनी रांजण गावाला गावाला महागणपती नांदला हे सुंदर गीत सादर केले. शिक्षक तर शिक्षकेतर कर्मचारी शिवाजी पोळ यांनी गायलेल्या देवा हो देवा गणपती देवा तुमसे बडकर कोण या गीताने सर्वांना मंत्रमुग्ध केले. यावेळी शाळेला सातत्याने सहकार्य करणारे शिवलिंग हुंडेकर यांचा नितीन अग्रवाल यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहशिक्षिका स्मिता जोशी यांनी केले. मुख्याध्यापक नटराज जगताप यांनी आभार व्यक्त करताना गणेशोत्सवासाठी विशेष पुढाकार घेणाऱ्या बालवाडी, माध्यमिक व प्राथमिक विभागातील सर्व शिक्षकांचे विशेष कौतुक केले.